शब्दयोगी. पहिले या शब्दांकडे बघू आपण. बघा, शब्द माहित आहे तुम्हाला. शब्द कुठलाही शब्द, समजा एक झाड, हा शब्द आहे का? आहे. शाळा, कुठलाही एक शब्द. ओके. घर, एक शब्द घेऊ आपण. घेतला, त्याला योग म्हणजे जोडून. योग म्हणजे काय रे? जोडून. शब्दाला जोडून काहीतरी लावा. मग सांगा बरं, याला झाड आहे ना, याला जोडून एखादा कुठलाही शब्द सांगा, एकत्रच एक अर्थ आला पाहिजे.
झाडामागे.
झाडा मागे. आता मागे गेलं तर झाडा करावा लागेल याला. हा, इथं शाळा बाहेर, शाळा बाहेर करायचं असलं तर का होईल झालं मग?
शाळा
बघा, शाळेबाहेर करावं लागेल ना. घर,
घरामागे.
घरामागे, घरापुढे, मागे करतो, घरापुढे करतो, बरोबर आहे. जवळ, ही अशी शब्द आहेत ना, हे शब्दाला योजून, योग, योगी म्हणजे जोडून. आता जरा शब्द योगी समजला. अव्यय बघूया. अव्यय, अ म्हणजे नाही, व्यय म्हणजे नष्ट होणे. म्हणजे का जे नष्ट होत नाही, हा नष्ट होतच नाही, याला हा निघेल. बघा, हा नाही होऊ शकत. हा कोणत्याही शब्दाच्या मागे राहतो. शब्द आधीचा बदलतो, हा बदलत नाही. हा नष्ट, बघा, व्यय म्हणजे नष्ट होणे. याला काढा, इथं शाळा ठेवा, शाळेमागे. इथे घर ठेवा, घरामागे. हा नष्ट झाला, पण हा होते का? नाही. हा कोणत्याही शब्दाच्या मागे लागतो, म्हणून लावतो, अर्थपूर्ण शब्द तो बनतो, म्हणूनच तो अव्यय. व्यय म्हणजे नष्ट होणे, अ म्हणजे नाही, नष्ट न होणारा शब्द असतो तो. शब्दाला लागून अशी शब्द आहे, कोणकोणते बघूया आपण. का मागे एक, अजून काय? मी यांच्याकडे पलटो, हे सांगतात एक एक. हा, ये अलीकडे, अलीकडे एक एक सांग.
साठी. साठी.
हा, एक एक का?
साठी. साठी.
साठी. हा,
वर. वर.
वर एक, नंतर, करेक्ट.
बाहेर.
बाहेर,
पुढे. पुढे.
एक एक सांग, कोणत्या कोणाकडने? हा,
खाली.
खाली,
जवळ,
जवळ,
पर्यंत.
पर्यंत. हे बघा, हे तुम्ही सांगितलेले सारे शब्द शब्द आहे ना, कुठलाही एक शब्द साऱ्याला ते लागतात. बघा, झाडाला एवढे एवढी कने अव्यय लागू शकतो आपण शब्दयोगी. झाडामागे काय झालं? झाडासाठी, झाडावर, झाडानंतर, झाडाबाहेर, झाडापुढे, झाडाखाली, झाडाजवळ, झाडापर्यंत, झाडाआधी, झाडामुळे. झाडामुळे हवा स्वच्छ भेटते. तर हे आणि हे असे जे शब्द बनतात या शब्दांना म्हणतात शब्दयोगी. शब्दयोगी अव्यय समजला? हा एवढा शब्दयोगी अव्यय नाही. यामधला शब्दयोगी अव्यय कोणता? मागे. यामधला शब्दयोगी अव्यय कोणता? बाहेर. यामधला शब्दयोगी अव्यय कोणता?
पुढे.
समजला आता याच्यानंतर? ओके, ठीक आहे.